HCC हायस्कूलचा हिशोब आता झाला सुरू. HCC हायस्कूलची मान्यता का रद्द करू नये? शिक्षण विभागानं बजावली नोटीस. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्रातील सोलापुरात फी भरली नाही म्हणून विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. HCC हायस्कूलच्या मस्तवाल व्यवस्थापनामुळं हा धक्कादायक प्रकार घडला. यापूर्वी देखील अशीच घटना या शाळेत घडलेली होती. आता मात्र HCC high school विरुद्ध शिक्षण विभागानं बडगा उचलला. शाळेची मान्यताच का रद्द करू नये अशी नोटीस बजावण्यात आली आहे. पोलीस प्रशासनानं देखील ही बाब गांभीर्यानं घेतली आहे. योग्य ती चौकशी होऊन कारवाई होईल असं पोलीस आयुक्तांनी म्हटलेलं आहे.
7 तारीखचे जे काही त्यांच्या स्टुडंट्स आणि स्कूल मॅनेजमेंटचे जे इश्यू होतो त्याच दिवशी पॅरेंटनी फी भरलेला आहे. 7 तारीखला फी भरलेला आहे आणि स्टुडंट्सनी एक्झाम पण पेपर्स पण दिलेले आहेत. ते शाळेच्या मॅनेजमेंटकडून ते पण कॉपी व्हेरीफाय झालेले आहेत. 14 तारीखला ते मुलांच्या वडिलांनी तिथं शाळेच्या गेटसमोर ते आंदोलन करत होतं, तेव्हा आमच्या लेडी हेड कॉन्स्टेबल जे तिथं परिसरात गेलं होतं त्यांना आढळून आल्यानंतर त्यांनी 112ला इंटिमेट करून मदतीसाठी गाडी बोलवलं आणि त्यांना पोलीस स्टेशनला येऊन जे काही कंप्लेंट आहे ते द्या म्हणून त्यांना बोलवलेलं. त्यात दरम्यान ते मुलं तिथं एकटंच पडलं म्हणून त्यांना पोलीस स्टेशनला सोबत वडिलांसोबत बोलवून घेतलेलं आहे. तरी जे लहान मुलांना स्टेशनला आणण्याऐवजी ते त्यांना त्यांच्या घरी सोडलं असलं तर ते बेटर हँडलिंग असेल. त्याबद्दल आता एक्झॅक्ट काय झालं ते ACPकडे आम्ही चौकशी इनिशिएट केलेलं आहे. ते रिपोर्ट आल्यानंतर त्यावर योग्य कारवाई करण्यात येईल.
इकडे कोळी समाज संघर्ष समितीसह सामाजिक संघटना रस्त्यावर उतरल्यात.
ज्या विद्यार्थ्यांना अजून चौथी, पाचवी, सहावी, सातवी, मला वाटतं एक मुलगी नववीला आहे, या इतक्या छोट्या वयोगटातल्या मुलांना पोलीस व्हॅनमध्ये बसवून पोलीस स्टेशनमध्ये आणून एखाद्या गुन्हेगाराला वागणूक द्यावी अशा पद्धतीचं वागणूक कुणाच्या सांगण्यावरून केलं गेलं या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक, त्या शाळेचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन ज्यांनी अतिशय लज्जास्पद कृती केली, एका मागासवर्गीय समाजाच्या छोट्या मुलांवर आघात करेल अशा प्रकारची कृती केली, त्या कृतीची चौकशी होऊन जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत कोळी समाज संघर्ष समिती आणि सोलापुरातील सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना ह्या गोष्टींचा निषेध करत राहतील, याच्या विरुद्ध आंदोलन करत राहील.
HCC हायस्कूलच्या धंदेखोर आणि मस्तवालपणाविरुद्ध रान पेटल्यानं शाळेचं धाबं दणाणलंय. फीच्या मुद्द्यावर विद्यार्थ्यांचा अपमान करणाऱ्या आणि त्यांना पोलीस ठाण्यात पाठवणाऱ्या शाळेविरुद्ध कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी जोर धरते.